आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, जर कोणाचं नाव घ्यायचं असलं तर मला माफ करा, मंचावर असलेले सर्व मान्यवर आणि येथे जमलेले सर्व पत्रकार बंधू आणि येथे जमलेले तमाम माझे माता बंधू भगिनींनो, मित्र, आता प्राध्यापक शिंदे साहेबांनी सांगितले की बाबा आमचा आवाज दाबण्यात येऊ लागलाय, आम्ही जर कुठं विराट सभा घेतली, काही काही कारणाहून त्रास द्यायचे सत्ताधारी लोक, पण मी सत्ताधारी लोकांना सांगू इच्छितो मित्र, बरेच कार्यकर्ते आपल्या अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये चांगले कार्यकर्ते जेव्हा माझ्याकडे यायला सुरू झाले, त्यांना हे सत्ताधारी लोक म्हणू लागले की तुम्हाला पन्नास लाखाचं काम, तुम्हाला वीस लाखाचं काम, तुम्हाला दहा लाखाचं काम, पण त्या उत्तमराव वाघकडे जाऊ नका. पण मी त्यांना दाखवून दिलंय, गेल्या गेल्या तीन वर्षामध्ये मी दाखवून दिलंय की बाबा एकदा जनावर जर राज्य केलं, जनतेच्या जर मनात बसलं तर आपण मिमी म्हणणाऱ्याला सुद्धा हरवू शकतो. हे मी आपल्या या आजच्या या जानवळवासियाच्या संख्येहून सांगू इच्छितो. मित्र, तुम्ही बिलकुल घाबरू नका, तुम्ही निर्भय बना, निर्भर बना. आपल्या या लोकशाहीच्या देशामध्ये गेल्या पंच्याहत्तर पासून पंच्याहत्तर वर्षापासून तुम्ही बघला की बाबा तेच तेच लोक आमदार होतात, पण आपल्या गरीबातला आमदार का नाही? मला मित्र तुम्हाला सांगायचे आहे, आपल्या गरीबातला शिकल्याला का नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की बाबा तुम्ही शिका, संघटन करा आणि राजकर्ते बना, पण आपण राजकर्ते बनू शकत नाही का? ह्या ह्या सत्ताधारी लोक या सत्ताधारी लोकांनी ह्या लोकांनी राजकारणाने पैशावर आणून ठेवलेला आहे आणि त्यांना माहित आहे आपली स्पर्धा ही लोकप्रिय माणसाबरोबर नको, तर आपल्या आपल्या ज्या लोकांकडे पैसे आहेत त्या लोकांनीच निवडणुका लढायच्या. त्यांना माहित आहे आपल्या मतदारसंघामध्ये पूर्ण जवळजवळ सत्तर टक्के लोक हे गरीब आहेत आणि त्यांच्याकडे पैसा आहे. मग त्यांना माहित आहे की हे गोरगरीब निवडणुका जिंकू शकत नाहीत आणि उभारू शकत नाहीत. पण मी माझा नाराज तयार केलेला आहे, अब की बार गरिबांचा आमदार, जे की गरीब सुद्धा आमदार होऊ शकतो आणि गरीबातला आमदार होऊ शकतो, हे मी दोन हजार चोवीस ला त्यांना दाखवून देणार आहे सत्ताधारी लोकांना.
आज बघा, आपल्या मतदारसंघामध्ये काही विकास आहे का बघा. कुण्याही गावात गेलं की मोठा पाण्याचा प्रश्न पाण्याचा प्रश्न आहे, जे की हे निसर्गाचं पाणी फुकट सुद्धा असताना मी आपल्या मतदारसंघामध्ये आता जवळजवळ माझ्या एकशे पंच्याऐंशी सभा झाल्या आणि तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपवर बघत असाल की बाबा अशा विराट सभा, मी जर उद्या मंत्री झालो तर मला माहित नाही एवढी जनता जमती का नाही, पण आज माझ्यावर प्रेम करणारी जनता ही मोठ्या प्रमाणात जमत आहे. हे मी माझं एक भाग्य समजतो की बाबा मला जनतेने हा मोठा प्रतिसाद दिला आहे, जो की माझा राजकीय वारसा काही नसताना सुद्धा जनतेला दाखवून दिलंय की हा गरीब माणसाच्या पाठीमागे राहायचं आणि दोन दोन हजार चोवीसच्या विधानसभेला आपल्या गोरगरिबातला आमदार निवडायचा. आपल्या मतदारसंघामध्ये तुम्हाला सांगितलो, पिण्याचं पाणी नाही, लाईट लाईटची व्यवस्था नाही, रस्त्याचं नियोजन नाही. आपल्या मतदारसंघामध्ये जर आपल्या गोरगरिबाला शाळा चांगल्या पाहिजे असतील तर शाळा नाहीत. ह्या राजकर्ते लोकांचे पोरं बघा, आमचा मुलगा कुठं आहे म्हणते तर आमचा मुलगा फॉरेनला आहे, आमचा मुलगा इंग्लंडला आहे. मित्रांनो, तुम्हाला जागी व्हायच्या दोन हजार चोवीस ला की बाबा आमचे गो तुम्हाला जर खरंच तुमचे लेकरं बाळ, तुमच्या पिढ्या तुम्हाला जर राजकीय सत्तेवर पाहिजे असतील, आमदार पाहिजे असतील, मंत्री पाहिजे असतील, तर तुम्हाला सुद्धा विचार करायचे आहे की आपल्याला गोरगरिबातले शेतकऱ्याचं काम करणारे, गोरगरिबाचं काम करणारे लोक निवडून तुम्हाला द्यायचे दोन हजार चोवीस. आता तुमच्याकडे येतील विधानसभा येतात, आता विधानसभा आहेत, त्यांना माहित आहे की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये कालच्या एकोणतीस तारखेपर्यंत आपल्या मतदारसंघातील मतदारसंघातली लोकसंख्या तीन लाख पंचेचाळीस हजार आहे आणि त्यांना माहित आहे की आपल्या मतदारसंघामध्ये सत्तर ऐंशी साठ टक्क्यानं मतदान होतंय, अडीच लाख मतदान अडीच लाख मतदान होतंय आणि या अडीच लाखामध्ये कमीत कमी चार आणि जास्तीत जास्त सहा उमेदवार थांबतात. मग त्यांना माहित आहे साठ सत्तर हजार मतदान घेतलं की आपण आमदार बनू शकतो आणि त्यांना माहित आहे की आपण एक लाख मतं किंवा दोन लाख मतं जर विकत घेतले, विकत घेतले म्हणजे तुम्हाला, तुम्ही आता हुशार आहात. विकत म्हणजे एक कुठं कुण्या गावात तीनशे देतात, कुण्या गावात पाचशे देतात, कुण्या गावात शंभर देतात, कुठं देत नाहीत, असं चाळाचाळी करून त्यांनी एक एक लाख मताची म्हणजे पैशाने मतदान विकत घेतात आणि त्यांना माहित आहे की आपल्या मतदारसंघामध्ये जो मी सत्तर हजार मतदान घेतो तो विजयी ठरतो आणि ते त्यांच्या पैशाच्या ताकदीनं आमदार होतात. पण मित्र, तुम्हाला दोन हजार चोवीस ला गरीबातला आमदार निवडायचे आहे. आता तुम्ही बघला महाराष्ट्रातलं राजकारण कुठे गेलं तिथे बोर्ड लावले तर लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना. आमची बहीण लाडक्या बहिणीला योजना आणली खरी आहे, जे की महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. पण ह्या विधानसभेच्या तीन विधानसभेच्या तीन महिन्यापूर्वीच का आणली? तर त्यांना दाखवून द्यायचे आहे की आमच्या लाडक्या बहिणीला पैसे पैसे दिल्यानंतर आपण निवडून येऊ शकतो. अहो तुम्हाला खरंच लाडकी बहीण तुम्हाला तुमची सक्षम करायची होती, आनंदात तुमची बहीण बघायची होती, तर तुम्ही पाच वर्षे काय केले? फक्त जनतेला मूर्ख बनवायचं, जनतेचे मतं घ्यायचे, पाच वर्ष सत्ता भोगायची. मित्र, अशा माणसाला तुम्ही दोन हजार चोवीस ला लोकशाही पद्धतीनं जे की समाजावर अन्याय करत आहेत आणि समाजाला वेठीला धरून त्यांना एक वेठीला धरून त्यांच्या पूर्ण म्हणजे विकासापासून वंचित ठेवत आहे. अशा माणसाला तुम्हाला दोन हजार चोवीस ला मतदान करायचं नाही. आपल्या गरीबाचे लोक, तुम्हाला वाटलं की बाबा हा उत्तमराव वाघ हा जनतेची सेवा करणारा मनुष्य आहे, तरच तुम्ही या माणसाची फक्त पाच वर्ष परीक्षा घ्या. आणि तुम्हाला वाटलं हा माणूस समाजाच्या हिताचा नाही, समाजाचं चांगलं करू शकत नाही, समाजाचं भलं करू शकत नाही, शेतकऱ्याचं चांगलं करू शकत नाही, तुमच्या वोटिंग मध्ये ताकद ठेवा की त्या माणसाला सुद्धा हाकलायचं. मित्रांनो, मी माझ्या भाषणामध्ये नेहमी सांगत असतो की बाबा मला तुम्ही मतदान करा किंवा न करा, पण मी जातीचं राजकारण करू शकणार नाही. आणि मी तुम्हाला जानवळच्या बी आज ह्या विराट सभेमध्ये हेच सांगू शकतो, तुम्ही मला मतदान करा किंवा न करा, मी जातीचं राजकारण करू शकणार नाही. मी सर्व जातीला एक माझं घरचं माणूस म्हणून मी माझं काम करणार. मित्रांनो, तुकाराम महाराजांनी सांगितले की बाबा तुम्हाला जर समाजाची सेवा करायची असेल, तुम्हाला समाजाचा आनंद बघायचा असेल तर तुम्हाला जात लागत नाही. पण या राजकर्ते लोकांनी यांच्या सत्ता भोगण्यासाठी जात तयार केली आणि आज बघला तुम्ही, आता या आरक्षणाचे तर विषय बघवला तुम्ही. अहो आता गेल्या एक वर्षामध्ये तेरा चौदा महिने झालं मराठा आरक्षण चालू आहे. अहो आरक्षण चालू आहे, पण काही सत्ताधारीच लोक आम्हाला आरक्षण आरक्षण द्या म्हणून चाकूरला आणि अहमदपूरला झेंडे घेऊन तयार झाले, आम्हाला आरक्षण द्या, आरक्षण द्या, आरक्षण द्या. दुसरा उपाय आरक्षण आपण ह्यांना द्यायचं का? अरे तुम्हाला कुण्याही समाजाचं ओबीसी राहू द्या, मराठा राहू द्या, कुण्याही समाज राहू द्या, दलित राहू द्या, तुम्हाला समाजाचा जो मुद्दा आहे तो विधान सभेत मांडा. तुम्ही झेंडे घेऊन फिरायचं काम करू नका मतदार मतदारसंघामध्ये, जे की फक्त जनतेची दिशाभूल करायची. मित्र, तुम्हाला जागी व्हायची आहे. आणि अशा भोंदू लोकांपासून जे की जे की जातीपातीचं राजकारण, जनतेला जातीपातीचं राजकारण करून जनतेला विकासापासून वंचित ठेवत आहे. आज तुम्ही बघू आपल्या महाराष्ट्रातली देशातली महागाई गेले पाच वर्ष बघा, आपल्या महाराष्ट्रातलं सरकार महागाई, अहो गेले पाच वर्ष यांचे सरकार तोडामोडीमध्ये गेले, तोडामोडीमध्ये, पण जनतेचा काय विकास केला बघा. आता ते फक्त लाडकी बहीण योजना आणले, ते लाडकी बहीण योजना नाही, ते खुर्ची बहीण योजना आहे, जे की त्यांना खुर्चीचा मोह सुटायला तयार नाही. आणि तुम्हाला वाटायचं की बाबा हे खरंच हे लाडकी बहीण योजना आहे का? बघा तुम्हाला अजित पवार काय म्हणते ते तुम्हाला सांगतो. आपल्या देशामधलं तुम्ही बघा की गेले दोन हजार चौदाला आपल्या देशामध्ये गॅस किती रुपयाला होता, डिझेलची काय किंमत होती, पेट्रोलची काय किंमत होती, त्या टायमाला जीएसटी होती का? मित्र, आज असा टाइम आलेला आहे की बाबा जे आमचं पहिलंच जे बी सरकार होतं तोडीमोडीचं, आपल्याला म्हणजे ते सरकार राव काय की असं वाटायला लागलंय का? तर फक्त महागाईवर कोणीच बोलायला तयार नाही. ह्यांचं सरकार तोडण्यात मोडण्यात म्हणजे कारण काय? आता तुम्ही बघाल, महागाईवर बोलायचं झालं तर त्याला अपोजिशन लीडर लागतो. पण गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही बघितले का अपोजिशन लीडरनं समाजाच्या समस्या मांडलेल्या, समाजाचे प्रश्न मांडलेले तुम्ही कधी बघितले का? नाही बघितले. कारण काय? तर यांचं फक्त फिरवा फिरवीचं राजकारण, आणि ते फिरवा फिरवीचं राजकारण आपल्याला या आपल्या गोरगरिबाला, आपल्या शिकलेल्या पोराला, शेतकऱ्याला हे हानिकारक आहे. हे सरकार जे आहे हे जे इकडून तिकडे, तिकडून इकडे उड्या मारू लागले. तर आणि आपण त्यांना विचारलं की बाबा तुम्ही पक्ष का बदलले, सरळ सांगतात आम्ही पक्ष विकासासाठी बदलला. विकासासाठी कोणी बदलत नसतंय, फक्त आपल्याला मोह लागलेला असतंय की आम्ही मोहासाठी इकडे आलो. म्हणून असल्या सरकारपासून तुम्हाला सावध राहायचे मित्र हो.
आज बघा, कुण्याही गावात गेलं, मोबाईलचा जो आपल्याला मोबाईलचा टावर असतो फुगट, तो टावर सुद्धा नाही. का? जर आपल्या प्रतिनिधींनी एक मोबाईलसाठी जे की आपलं जर लेटर पॅडवर सांगितलं की बाबा आमच्या प्रत्येक गावामध्ये टावर बसायला पाहिजे, पण तो टावर सुद्धा नाही. म्हणजे फक्त हे जे राजकारण आहे गोरगरिबाचं, म्हणजे गोरगरिबाचं काही राजकारण नाही आहे, फक्त ह्यांचं फोडाफोडीचं राजकारण आहे. मित्र.